लय उशीर केला ग यायला,
नाही हो आत्या, लय उशीर झाला मला, घरचे कामच लय.
का बरं? हा ना, आणि नाना कुठे आहेत? नाना दिसले पण नाही.
नाही सकाळी काय जाताना मला सांगून नाही गेले कुठं जायचं ते, अचानकच गेले ना.
हा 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 नाही दिसलं नाही म्हणून विचारलं तुम्ही नाही का. आवर पटापटा, लय खुरपायचं पडलंय ग, जरा हात चालव हात चालव जरा.
काय वहिनी खुरपीता काय?
आणि दिसा ना काय काय करते ते.
हा नाही दिसतंय खुरपच राहिले तुम्ही.
हा, मग तेच ना, कशाला आला रे इकडे टाइमपास करायला?
नाही हे काय खुरपीतोय ना.
अरे मग तिकडं होय ना मग खुरपायला, इकडे कुठं चालला?
नाही ना हेच फडकी चालू आहे ना आपलं, तिकडं लय गवत आहे नको. हे काय मला लय आवडतं खुरपायला असं.
आणि तुझे एवढे शेत सोडून इकडे कुठं चालला खुरपायला तू आमच्याकडं? हा
ते घरच्या वावरातलं कटाळा येतो मला खुरपायला, म्हणलं चला तुम्हाला थोडी मदत करावं.
हा वय, बरं झालं आला बाबा मग.
हा हा मग काय,
घे घे मग घे जरा आवरता, आवरा पाटापाटा.
हा चला तुम्ही चला, आलोच आहे काय.
हा घे बाई पटकन हा ये.
बुट काढतो एकदा म्हणजे खुरपीत येईन चांगलं.
हा हा काढ काढ.
नाव काय तुझं?
माझं नाव पूजा.
तुझ्या तुला रोज बघतो मी इथं खुरपायला येते तू, है ना?
हो येते ना.
हम्म रोज काम करते तू.
हो मग करावंच लागते आता,
मला आहे ना तुला सांगतो असं लई वाईट वाटतं, तू एवढी उन्हात तानाचं काम करते ते असं बघवत नाही बरं का.
परिस्थिती तशी आहे ना, त्यामुळे करावंच लागतंय मला.
हा ना. हम्म, एक बोलू का?
बोला ना.
भारी दिसते बरं का तू.
हो
हा मी रोज आहे ना इकडे जाताना बघत असतो ना तुला, लय भारी दिसती.
तुम्ही मला बघता रोज?
हो अजून एक बोलायचं होतं मनातलं माझ्या.
काय?
अं, तुला राग नाही यायचा ना?
नाही बोला ना. काय?
मला तू लय आवडती खरंच, शपथ, लाजू नको ना असं.
इश.
बरं ऐक ना, मी आवडतो तुला?
काय?
अ, अ, नाही नाही खरं बोल, आवडतो ना?
हा हा
माझ्यासोबत लग्न करशील? हे बघ काहीच काम करून देणार नाही तुला, तू एवढी इकडं कष्ट करते ना, काहीच करणार करायचं का गरज नाही पडणार, फक्त एकदा हा म्हण.
माझ्या हावर काय आहे, घरच्यांनी पण होकार दिला पाहिजे ना.
अ, तुझ्या मनात असेल ना सांग मला, मी बाकीचं सगळं मॅनेज करतो, तू फक्त बोल एकदा हा.
माझ्या आहे मनामध्ये, पण आता घरचे.
तुझ्या खरंच आहे मनात?
मग मी काय खोटं बोलते?
मी सगळं बाकीचं मॅनेज करतो, टेन्शन न घेऊ तू. मी काय करतो, तुझ्या पप्पांना त्यांना सगळ्याला सांगतो. हां तेच तू आवडती वगैरे मी सगळं, तू फक्त हा म्हण एकदा.
काय
खरंच आहे ना मनात?
मी मी काय नाही म्हणते का? कळत नाही तुम्हाला, भावना समजूनच घेत नाही बाबा तुम्ही.
बरोबर.
काय सांगायची गरज आहे का?
हो नाही समजलं मला सगळं आता.
मग
खरंच आवडतो मी तुला.
अगं बाई, ही अजून कशी याय ना.
हा
अगं ए पूजा, चल ना, उचल ना हात पटापटा, चल ना. बघ ना मी किती पुढे गेले.
वहिनी तिला काय नका बोलू, थांबा आलो मी.
अहो भाऊजी खुरपायचं पडलंय हो, वैताग आला मला.
ऐका ना वहिनी,
काय झालं आता
असं चिडू नका, एक काम होतं राव लय महत्वाचं आहे.
बोला.
तर मी ना ह्या पोरीला रोज बघतो येता जाता, तर तुमच्याकडे ती रोज कामाला असते ना,
हा मग काय झालं मग? हा मग लय कष्ट उभे आहे पोर पोर आमच्या शेजार राहते, आमच्याच वाट्याने वावर दिले त्यांना करायला.
राहते कुठं ती?
का हो पण तुम्ही का विचारता?
मला आहे ना ती म्हणजे लय आवडते माहिती का.
अयो
हा म्हणजे माझं प्रेम झालंय तिच्यावर, म्हणजे मी लग्न पण करल बरं का, असं टाइमपास वगैरे नाही करणार. फक्त एक मदत करा माझी.
काय?
आता हे बघा, मी डायरेक्ट माझ्या दादाला नाही म्हणू शकत.
हा नाही पण ते नाही नाही तुमचं खरं आहे, तुमचं प्रेम आहे तिच्यावर, पण तुम्ही मोठ्या घरचे आणि ती गरीब घरची पोरगी.
आता माझ्या दादाच तुम्ही मानलेल्या बहिणी. हां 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 अहो कशाचा,
हा जेव्हा रोज रोजाने काम करते तेव्हा ते खात्यात. हा
अहो वहिनी प्रेमामध्ये काय आलंय गरीब आणि श्रीमंत.
अहो पण तुमच्या दादाला चाललं पाहिजे ना हे.
हां अहो हे बघा, मला आवडते म्हणल्यावर दादाला पण आवडेल ती, काय अडचण नाही. फक्त आहे ना तुम्ही फक्त दादाला म्हणा सोयरिकेचं बोला बा, मला एवढं म्हणायचं.
हम्म. हा नाही पण मी बोलन, पण बघा बाबा आता तुमचं कसं ते गरीब घरची पोरगी आणि तुमचं आता एवढं घरी चांगलं म्हणल्यानंतर.
हां नाही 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 आमच्या दादालाही चांगले आहेत, ऐकतील तुमचं ते.
हां
आता शेवटी माझ्या दादाची मानलेल्या बहिणी आहे ना तुम्ही, ऐकणार नाही का सांगा बरं? हां किती जीव आहे एकमेकाचा तुमचा.
ते ऐकते ना, ते आहे ना, पण पण तुमचं खरंच प्रेम आहे ना?
हां फक्त माझ्यासाठी एवढं करा ना प्लीज. अहो खरंच मी तिला आहे ना बोललो पण, आणि तिला पण आवडतोय मी.
अहो अहो ते झालं तुमचं, पण उद्या लग्न जर झालं तर नीटनाटकी सांभाळली नाही तर परत खापर बाबा ते माझ्या डोक्यावर.
हां अहो नाही, हे बघा तुम्ही पुढचं काही टेन्शन न घेऊ, एवढी मदत करा प्लीज.
हम्म. हं. नाही मग
एकदाच म्हणा ना दादाला म्हणा, ऐकतील ते पण. हां
नाही म्हणते मी, पण तिच्या पण वडिलांना बोलावं लागेल ना.
आधी माझ्या दादाला म्हणा, मग बघू ना पुढचं. हां हां चला येऊ मग मी.
बरं बरं चालते. बघा अंगलट यायच्या बाजू नाही ना बाबा.
नाही हो नाही हो नाही, तिच्या पण मनात आहे मी, माहिती आहे तुम्हाला.
बरं ते झालं सगळं.
हा फक्त कसं आहे हिंमत होत नाही तिची.
बरं बरं नाही होईन बरं का त्या पोरीचं चांगलं म्हणायला.
हां बरं बरं येतो.
चालते चालते, मी काढते विषय, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा आजच संध्याकाळी.
हा हा ना हा हा नका टेन्शन घेऊ तुम्ही.
हा हा येऊ का मग?
हा हा पूजा चल ग बाई, हातावर पटकन पटापटा चल.
राणी माझ्या मळ्यामधी येशील काय, डिफार डिफांग डिचफारे डिफांग.
तुम्ही आज पण आले का इथं?
मग काय करू, घरी करमतच नव्हतं माहिती का.
खरं?
मग असं वाटत होतं कधी भेटेल तुला कधी नाही.
का बरं असं होतंय?
काय मला माहिती नाही बरं का, पण अजिबात करमत नाही. हाच वाटतं कायम तू सोबत बोलाव, कायम तुला बघत राहाव.
असं अजून?
हा तुला मदत करू का खुरपाईल मी?
नाही नाही नको, करते मी.
नको. काय लाजायला काय झालंय?
काय नाही,
<laughs> बरं ऐक ना, म्हणजे काल तू हो बोलली मला, तुला सांगतो मला रात्रभर झोप नाही आली माहिती का.
बोला ना. हम्म खरं?
असं वाटत होतं कधी लग्न होईना आपलं कधी नाही. तुला सांगतो म्हणजे मला झोपच नाही आली रात्रभर, खरंच ना.
एवढं एवढं पण उतावळं नाही बाबा.
तू आता मग एवढं भारी तू दिसायला, हा कोणाला पण आवडणारच ना.
काही पण काही पण
अगं काही पण नाही, खरंच तुला नाही वाटत का असं लवकर आपलं लग्न व्हावं, आपला संसार चालू व्हावं?
वाटतं मस्त, पण घरच्यांनी पण होकार दिला पाहिजे. घरचे पण, आम्ही काल पण काय म्हटले, आज पण तेच म्हणते.
हा नाही नाही, घरचे नको टेन्शन घेऊ, आपण लवकरच लग्न करू माहिती आहे का. मी माझ्या बापाला सांगतो आज, आमच्या दादाला का मला लय आवडते तू म्हणून.
काय
हा त्याला काय आता प्रेम करतोय म्हणल्यावर त्याला काय घाबरायचं. मी आज संध्याकाळी बोलतो दादाला आणि त्यांना काय म्हणतो, हे बघा करीन तर त्याच पोरी संग लग्न करीन, नाहीतर मग मी माझ्या जीवाचं बरं वाईट करीन.
नाही, असं काही करू नका.
नाही करणार नाही मी, <laughs> पण दादाला थोडंसं बोलतो ना. हे बघ कसं आहे, माझ्या दादाचा लय जीव आहे माझ्यात माहिती आहे का.
हम्म
माझं ते बोलणं काय टाळणार नाही येतं.
खरं?
हा फक्त तू शेवटपर्यंत साथ देशील ना मला?
मग मी नाही देणार तर मग कोण देणार आहे?
देशील ना? <laughs> लय भारी वाटतंय माहिती आहे का.
खरं
हो तू एवढं काम करते मला बघवत नाही बरं का हे, पण आता काय करणार आहे.
करावंच लागतंय काम, परिस्थिती तशी आहे आमची.
हा ना, एकटेच आले आज, वहिनी नाही आल्या?
नाही, काम होतं आत्याला,
हम्म
मग ते गेल्या तिकडं, बाहेर गेलं थोडं.
राहू दे ते, थोडंसं प्रेमाच्या गप्पा मार ना.
काय बोलू?
ऐक ना,
काय
बोलू का पण?
बोला ना आता.
तुला राग येईन बरं का, नाही तर बघ मग.
नाही येत, बोला.
एक किस दे ना.
नाही
अगं एकच एकच.
नाही, लग्नाच्या अगोदर काय नाही, काय होईल ते सगळं लग्नाच्या नंतर, आता नाही.
अगं मी कुठं काय जास्त बोलतोय तुला, फक्त एक किस दे ना, इथं कोण नाही बघायला, चल ना.
नाही म्हटलं ना, नाही
नाही का देणार मग?
नाही. घरच्यांची परवानगी घेऊन सगळ्यांच्या समोर लग्न करायचं आणि मग लग्नानंतर काय येते.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, राग नको येऊन दे बरं का, असंच बोललो तुम्ही. हा
हा
ठीक आहे ठीक. घरी कधी जाणार जेवायला?
जाईन आता, किती वाजलेत काय माहिती, जाईन आता दुपारी दोन वाजता जाईन, दोन तीन वाजता.
बरं बरं ठीक आहे, चल धर.
चल येऊ का मग मी?
हा
हा तू पण लवकर जा, जेवण कर घरी जाऊन.
हा जाते ना आता, दोन तीन वाजता जायचंच आहे घरी, जेवायला जाणार आहे.
हा ठीक, येऊ का मग?
हा बाय.
बाय, काळजी घ्या.
हो तुम तुम्ही पण घ्या.
हो हो ठीक आहे, चल. एक बोलू का?
बोला ना.
I love you.
अहो नाना काय करता हो?
अरे काय ती इळा टाकलाय कुठं सापडाना, काय भानगड, तू कसं काय आली?
अहो नाना तुमच्याकडे एक काम होतं म्हणून आले होते नाही का.
बोल ना, काय काम आहे?
अं, तुम्हाला राग नसेल येणार तर बोलू का मग?
अरे मला काय राग यायचा आहे, अरे तुला मी मानलेली बहीण धरली.
अहो म्हटलं मी नाही का पूजासाठी एक सोयरीक आणली होती,
अरे मग तू तर मला आनंदाची बातमी अं, सांगू राहिलीस.
तेच म्हटलं तुमचा अंदाज घ्यावा, म्हणजे ह्या वर्षी करायचं की नाही करायचं नाही का. काय ना आपल्या इकडं म्हणजे अं, गावातलेच आहे, शेजारचे आहेत, चांगले आहेत नाही का.
हा हा हा
घरी पंचवीस एकर जमीन जमीन आहे, पोरगं काही दारू बिरू काही पित नाही, गोरगोमटं पोरगं आहे.
अरे हा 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 हा
म्हणलं मग काढावं तुम्हाला विषय नाही का.
अरे तू ते सगळं खरं आहे, पंचवीस एकर जमीन आहे, पोरग एकूण एक आहे, पण आपल्याकडे आहे का तशी परिस्थिती त्यांना काय द्यायला?
हां हां. अहो तुम्ही त्याचं काय टेन्शन घेता, त्यांच्याकडं नाही नाही त्यांच्याकडे मरणाचं ऊत आलेलं आहे, तेच काय घ्यायचे नाहीत.
माझ्याकडे रुपया नाही. अरे मग पग मग असं जर होत असलं तर तो या शब्दाला जर झालं मान्यता तर चांगलं आहे, पग तू बिंदास पग.
हा नाही त्यांना काय अजून काय मी विषय काढला नाही, त्यांना पण आता विषय काढते, मग आपण बैठक बसू, मग बघू काय होते काय नाही.
चालन चालन, अरे चालन, पण माझ्याकडे काय नाही रे बाबा.
मग बघायला काय हरकत आहे. हा मग तेच. अहो तुम्ही त्याचं काय टेन्शन घेता.
आ, मग पग तू, पग पग.
चालते मग मी काय करते त्यांच्याकडं जाते, ते काय म्हणतात काय नाही बघते, मग आपण बैठक घालू तसं मग तुम्हाला मग सांगते मग मी.
चालन चालन, मला सांग तू, कळव मला मग.
चालन चालते, येऊ का मग नाना?
हा हा ये तू, ये ये ये.
चालते. हाय बाय दादा घरीच आहेत, आज विषयच काढते. म्हणजे काय साधं एखाद्या गरीबाचं लेकराचं चांगलं झालं तर झालं आपल्या हाताने.
का रे मंगलबाई, लय लवकर यानं केलं इकडं.
अहो आले होते असंच नाही का फिरत फिरत, म्हणलं चला दादा कुणी चक्कर मारा.
हां. काय म्हणती?
अं, काय नाही तुमच्याकडे एक काम होतं जरा.
काय रे?
अं, म्हणजे तुमच्या मुलाला एक सोयरीक पाहिली होती मी.
अरे भाऊ, त्याच टेन्शनमध्ये आहे मी.
हा मग तेच तर मी टेन्शन दूर करायला आले मी इथं नेमकी तुमचं.
हां, बोल ना, बोल ना, काय म्हणते बोल.
काय ना आपलं नाही का शेजारचे आहेत, म्हणजे त्यांनी आमची वाट्यानी जमीन करायला घेतली होती.
हां हां
म्हणजे गरीब आहेत बाबा नाही का, आपलं दिवसभर कष्ट करून रोजाने कामं करून खातात नाही का.
हां बरं.
त्यांची होती एक मुलगी नाही का, गरीब आहे, बारावी शिकलेलीच आहे. म्हणजे असं मला वाटतं बाबा तुमच्या श्यामसाठी नाही का स्थळ.
हां, बघू ना, बघू ना.
मग काय म्हण म्हणणं आहे मग तुमचं?
नाही नाही, मी त्या टेन्शनमध्ये आहे, बघू आपण.
हां
हा आम्ही येतो, उद्या येतो बैठकीला.
काय चांगली आहे का जागा?
नाही चांगली आहे, पण देण्या घेण्याचंच थोडंसं बघा बाबा आता नाही का तुमचं, कारण की लय म्हणजे रोजंदारी करून खातात नाही का ते लोक, म्हणून म्हटलं
हा मी
बरं बरं बरं.
तुम्हाला हे विषय.
उद्या उद्या जाऊ दादा आपण.
तुला एवढी घाई पडली का लगी होय रे?
हा मग तेच.
अहो तुम्हाला सांगतो मी सगळं.
हां
हां चालतं मग तेच म्हटलं काय आहे, काय
वहिनी उद्या येतो आम्ही.
बरं बरं चालेल चालेल,
हा जातो
नाही तुमचं. चालतं उद्या या मग लवकर बरं का,
येतो द्या. हो चालेल चालेल.
हा हा
अकरा बारा वाजेपर्यंत या, आम्ही वाट पाहतो.
हो
येतो येतो येतो.
बरं बरं हा चालते चालते, हा येते मग.
चालेल, अकरा वाजता जेव्हा अकरा वाजता चालतंय चालतंय.
हा
तो बघितली का?
ऐका ना, यांची तर कामाला नाही ती पोरगी, ते आलेले तर वडील आणि पोरगी.
हा अरे ते काय देते का?
अहो आपल्याला काय गरज आहे का? पोरगी लय भारी आहे, मी बघितली.
बरं बरं, तुझ्या तुझ्या याच्यावर तुझ्या याच्यावर चालन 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 चालन.
हा हा उद्या आहे ना आपण सकाळी लवकर जाऊ. हा हा चला, या आवरून घेतो मी.
हा घे ती कुट्टी बिट्टी करून घेते सारं, जनावराला चारा टाक. काय रामदास, कसं काय कांदे आपले?
अरे कांदे काय एकच नंबर आहे हो.
हो
आता तर शे आपलं सेंद्रिय खत आणि ते फवारा बिवारा.
सेंद्रिय खतं वापरले का?
कांद्याच्या गप्पा मारायला आलो का आपण?
अरे जाऊ राव दादा,
अरे मग मग काय मग?
सोयर हे बघा तुम्हाला सांगू दादा, मला ती पोरगी लय आवडलेली हा, सोयरीक जमलीच पाहिजे.
हा
आणि हे बघा तुम्ही जर नाही म्हणले ना मी कुठं जाईन निघून मग.
काय देते ते आपल्याला?
अ- अहो काय कमी का आपल्याला काही दादा सांगा बरं? हा काय नाही नाही अपेक्षा पण ठेवू नका त्या पोरीकडून.
नाही कमी, पण आता शेवटी करावं लागेल जसं.
पोरगी लय भारी आहे, मला आवडलेली, तुम्हाला सांगतो. हा जमलंच पाहिजे.
बरं दादा ऐक ऐक, पोराची इच्छा आहे, लक्षात ठेव, आपल्याला देणं घेणं तर तुम्हाला काही कमी नाही आहे.
मग हा मग आणि पोरी तर पोरी तरी कुठं भेटत सांगा बरं तुम्ही.
नाही भेटत.
पोरी भेटत नाही ते बी खरं आहे.
मग
बरं चालन भाऊ तुमच्या
गरिबाची येतो
हा
म्हणण्याप्रमाणे,
विचार आहे, ते आता करून घ्यायचं
मग
तुमच्या म्हणण्याप्रमाणे पोरापेक्षा काय आहे आपल्याला जादा
करायचं, मग काय करतो तरी
मग
अप्रू.
तेच महत्वाचं आहे ना. मग मी तुला तेच सांगतो ना.
हा बरं एक काम करा, हे भांगपाड आपल्याकडे पाहुण्याकडे.
मग काय अय बावळ्या, काय रे येडं बाप केस अरे काय असं कुठं अरे मला द्यायचा कांगवा,
अरे ज्याला केस नाही डोक्याला त्याला भांग पाडायला देतो का? त्याला दे ना.
अहो वळण पडन ना मग.
वळण का एकट्या लहानपणी वळण पडत का?
काय वळण पडण आता, केस मोठे होतील ना.
बरं धर तू, तुम्ही घ्या काका.
बरं मी माझ्याकडे मी माझ्याकडे दे
हा
चल
पण आता उशीर झाला, आता आपण चल.
बरं चला, उशीर झाला, चला. हा चला आणा इकडे ते.
हा धर.
मंगलताई कवा येणार आहे ते पाहुणे?
हा बोला ना नाना. अहो त्यांच्या मग लय काम, लय शेती त्यांना करीता गुतले असेल कुठं शेतीच्या कामामध्ये, येतील जरा दम धरा.
आहे बहिणीला ठेवून घेतलंय मी.
अहो तुम मला मस्त कळत्या सगळ्या तुमच्या भावना, पण आता येतच असतील ते.
हा कसं आहे, आले म्हणजे जरा माझ्या जीवात जीवात येईल.
हा तेवढं आहे.
आणि तू जिथं हात घातला ते कोरडा नाही जाणार, हे मला पक्क माहिती आहे.
अहो तुमचं काय आणि माझं काय, लेकरूचे शेवटी.
ती मै सखी बहिणी, तू मै मै मानलेली बहीण आहे, पण माझा विश्वास आहे माझ्या लेकीचं तू चांगलं करशील.
हा नाही नाही चांगलंच होईल, तुम्ही नाना ते अजिबात टेन्शन नका घेऊ.
नाही करीत आले पाहुणे.
हे काय आहे पाहुणे.
राम राम
हो राम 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 राम.
दादा लयच उशीर केला हो तुम्ही.
हो आता तर काय आहे, भरणे लाईटीचे असे प्रॉब्लेम,
हा ते
हा लय काम माग.
काय सांगायचे. काय देवायचा घेत का मग?
दादा हे मुलीचा बाप.
राम राम राम.
राम राम.
ही आमची मानलेली बहीण, ह्या बहिणीमुळं तुम्ही आम्ही एकत्र आलो.
बर हा
आणि ती मै सख्खी बहीण मै वंदना,
अच्छा अच्छा हा हा
हा
तिचं नाव वंदना आहे, माझी मोठी बहीण आहे ती.
अच्छा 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 अच्छा.
हा आणि ही मै मानलेली बहीण, ह्या बहिणीने सगळं घडून आणलंय.
नाही चांगलं आहे.
आम्ही ह्या गावात पोट भरले पोरीला. ह्या आम्ही हिच्याकडे कामाला केलं, माझ्या माव मानलेल्या बहिणीकडे. तिला सांगितलं पोरी बघ ह्या लेकराला काही सोयरी होत असलं तर, तर तिने तुमच्या तुम्ही आणलं जुळून तुम्हाला.
नाही नाही सांगितलं मंगल ताईंनी सांगितलं आम्हाला.
नाही झालं होतं आमचं त्या दिवशीच बोलणं नाही का, म्हणलं चला होईल एखाद्याच्या लेकराचं चांगलं.
हा.
मंगल
काय असेल ते समोर समोर दादा अण्णा ना तुम्ही बोलून घ्या, उजून म्हणू नका मंगलताई तुमच्यामुळे असं झालं, ते माझ्या डोक्यावर खापर नका.
नाही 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 तसं काय नाही होणार.
समोरासमोर वंदनाताई तुम्ही पण बोलून घ्या नाही का,
बरं काय म्हणता कसं
बरोबर आहे ना.
बरोबर आहे का नाही?
कसं काय काय तुम्ही बोलले म्हणजे?
कारण की सोयरिकेच्या गोष्टीत या.
आहे ना, आहे ना, सगळं खरं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मी पोरीला बोलून घ्या.
हा बोला बोला,
हम्म
हा बोला बोल मुलीला बोला.
तूच बोलव बोलव गे वंदनाताई.
मुलीला बोलवा.
पूजा ये बाळा बाहेर,
रामदास
हा
तांब्यावरून घेऊन ये.
तुला काय विचारायचं आहे ते विचारून घे रे दादा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, विचारतो मी.
बस बस बस.
झालं का पाणी पिऊ? हा ठेव.
दादा काय पोरीला प्रश्न विचारायचे ते सगळं विचारून घ्या.
बरं मग विचारतो मी.
हा.
हा बेटा, तुझं नाव काय?
पूजा.
पूजा. हा, शिक्षण किती झालं तुझं?
बारावी.
बारावी. आता पुढं काय करण्याची इच्छा आहे तुझी?
काही नाही.
काय नाही. शेती वगैरे का करायला जमेल का तुला?
तुम्ही काय टेन्शनच घेऊ नका, सगळ्या कामात ती परफेक्ट आहे.
अच्छा, मग आम्हाला अशीच मुलगी
हम्म
शेती सांगा, स्वयंपाक सांगा,
पाहिजे. हो,
सगळं येतं.
सगळं येतं तिला.
आमचा पठ्ठ्य पण आहे ना, शिकलेला आहे, पण शेतीत त्याला जास्त इंटरेस्ट आहे.
हा.
तुमच्या
आवड आहे त्याला, आवड शेतीची जास्त.
हा,
तुम्हाला आहे ना माझं लेकरू बांधा रुपये. हा कामाचा नाद नाही करायचा, कामाचा नाद नाही करायचा,
नाही नाही, मुलगी मुलगी एकदम सुंदर, मुलगीचं टेन्शन नाही बाबा.
हम्म
कामाचा नाद नाही करायचा. माझं लेकरू अहो उन्हातानात काहीच बघत नाही, कसं काम असू द्या, शेतीचं काम.
चांगली गोष्ट आहे.
अहो तिचं बारावी झाली, बारावी. आम्ही चार गाव हिंडले, गाव रान वाट्याने केले.
हा, चांगलं आहे ना.
सातवी आठवी पोरीने असा अभ्यास केला, एक नंबर पोरगी येते.
हम्म
ह्या गावात आम्ही थांबलो का?
अच्छा अच्छा.
ह्या गावात हे आमची मी मानलेली बहीण या लेकरांनी माझ्या ओम लेकराला सोयरीक आणली,
हम्म
हो, नाही, मंगलताईचा अनुभव आहे आम्हाला.
तुम्ही जुळून आणलं, तुम्ही आले, हिच्यामुळं आल्या, ह्या माझ्या बहिणीमुळं, मानलेल्या बहिणीमुळं.
टेन्शन काहीच घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल. हा.
बघा मी लय गरीब माणूस आहे बरं का.
समजा समजा व्यवस्थित करू.
असू द्या असू द्या असू द्या.
आबा पाहुणं
हात जोडू
अहो
नाही नाही
नका, हात हात नका जोडू.
हात जोडायची गरज नाही
नाही,
हम्म
तुम्हाला.
माझी परिस्थिती फक्त या माझ्या बहिणीला माहित आहे.
तुमच्या तुमच्याच्याने काय होईल ते बघा, आम्ही
खरंच खरं
हा.
समजा ओके करून घेऊ.
माझ्याकडे काय नाही, मी दिसतोय असं आहे, रुपया नाही माझ्याकडे.
अहो नाना
अहो तुम्ही काही रुपया घालू नका,
हम्म
तुम्ही ना इकडून एक रुपयाची अपेक्षा करू नका,
अपेक्षा आम्हाला अजिबात नाही.
कारण की गरीब लोक आहेत ते.
आम्ही त्यांना पाच पन्नास हजार खर्चायला देऊ.
हम्म
मी वावर वाट्याने करून वाट वाट्याने वावर करतो इथं, माझ्याकडे रुपयाही भेटणार नाही.
आम्हाला मुलगी पटली.
माझं हे लेकरू आहे, हे आहे असं तुम्हाला हे वंदनताई ते
लग्नाचा सगळा खर्च करू म्हणा.
बरोबर आहे.
हम्म
मंगलताई हे पग तुला बी सांगतोय, ह्या बघ ही सोयरीक आणली, तुला पटत असलं तर पग, तू म्हणशील
हा वंदनाताई तुम्ही पण विचारा.
नाही विचारू ना आपण
माझा विचार
हम्म
त्यांना.
नाही केला.
नाही नाही बरोबर आहे, मुलगा चांगला आहे, दिसायला चांगला आहे.
अहो तुम्ही रुपया घालू नका लग्नाचा, जो येईन तो खर्च पूर्ण आम्ही करणार.
हा.
तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
सगळा.
हा ते झालं दादा ठीक, पण वंदना तुम्ही चार प्रश्न विचारा पोराला, तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही तुम्ही
हा विचारा विचारा.
मुलगी
हा विचारा.
सांगा.
पटली का तुम्हाला?
हो भारी.
भारी आहे का? स- कामाचं काही नाही, ती सगळं काम करेन, तुम्ही सांगता ते काम करेन, शेतीतलं, घरातलं, जनावरांचं सगळं काम करेन.
हो हो. नाही ते बघतोय ना मी रानात काम करते वगैरे बघतो.
हा नाही करते काम, तिचं काही नाही, ती आई बरोबर कायम कामाला असते, तसं काही नाही तिचं.
हम्म. हो.
पण माझ्या भावाची गरज परिस्थिती.
हा नाही असू द्या असू द्या.
गरीब लय गरीब, रुपया नाही भेटणार हो, रुपया नाही
पै पैसे नाही
नाही नाही नाही.
भेटणार.
आम्ही तुम्ही
आम्हाला गरजच नाही
आई हे
आम्ही
पैशाची.
भेटल, रुपया भेटणार नाही हो.
आम्ही ना सगळं लग्न करून घेऊ.
रामदास, अ रामदास, तुला काय विचारायचं असेल ते विचारून घ्या अजून.
काय नाही काय नाही, आम्ही काय करू माहिती आहे का?
श्याम, तुला पटलं ना भाऊ?
हम्म. हो.
बरं का दादा, आम्ही ना
तुम्हाला विचारा विचारा मुलीला प्रश्न काही.
काय आहे
जो मुलीचा खर्च आहे तो सगळा
नाही.
आबा पाहुणा ऐका,
करतो आम्ही.
हम्म.
हा बोला.
आता जमवायच्या टायमाला गाढवाच्या टायमाला तुम्ही म्हणता आम्ही रुपया घेणार नाही, पुढं लग्न होतं, कार्य होतं, परत पोरीला सासरवास होता.
हा
हा
मी
नाही नाही.
नाही सास
तुम्हाला आत्ता सांगतो आणि नंतरही सांगतो, माझ्याकडून रुपया भेटणार नाही. माझ्या पोरीला आहे ना मी फुलाच वाढीलय, माझ्या या मानलेल्या बहिणीला माहित आहे, माझ्या बहिणीला माहित आहे माझी परिस्थिती काय आहे.
हम्म.
असू द्या असू द्या,
हा
तुम्ही काय टेन्शन ना घेऊ.
ते बरोबर आहे
हा.
मी आज बोलतो तुम्हाला खरं बोलतोय.
त्यांचं बोलणं नाही का?
नाही, बरोबर आहे.
हा तुम्ही उद्या अपेक्षा करू नका,
तुमची तळतळ आमच्या लक्षात येते.
नाही नाही.
नाही नाही आम्हाला
हा
हो,
अपेक्षा नाही काही,
रुपया
रुपयाची अपेक्षा नाही,
काही नाही
भेटणार नाही.
नाही नाही, आजकाल काय
आई
रुपयाची अपेक्षा नाही.
चाललंय माहिती का, होऊस तर हा हा म्हणतात
हा
हम्म.
आणि नंतर
तू बोल,
नाही नाही, अहो, आमच्याकडे सुद्धा फुलाला
सासरवास करायला चालवतात, ते खापर माझ्या डोक्यावर
आहे सगळं आहे ना.
सोना
नको बर का श्याम, तुला मी
तुम्ही आम्हाला ओळखत नाही का?
ठेवली ना
सांगते.
ओय, तुम्ही आम्हाला ओळखतात ना?
तसंच आम्ही करणार, फुलालाच ठेवणार.
नाही नाही, आता होऊस तर माणूस गोडगोडच बोलतो.
मग नाही नाही तसं नाही काही.
आता मी मस्त तुला चांगली म- ओळखते, पण कसं तू आता माझ्या डोक्यात घातलं म्हणून मग नाही का, चला बाबा होईल एखाद्या
हम्म. हो.
तू बोल.
लेकराचं चांगलं.
हा बाग पाहुणं, तुम्ही पैशावाले येत, मी गरीब आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही गरीबाला ख्याटलात, पण त्या गरीबाची नाव काढायला न्या, एवढीच
हो.
नाही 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 नाही
माझी इच्छा आहे.
जाणार जाणार
हा नाही तर माझ्या लेकराला मी आत्ताच सांगा,
तुमच्या पोरीला काही अडचण येणार नाही.
हम्म.
नसलं जमत तर आपला राम राम.
नाही नाही आम्हाला मुलगी पसंत आहे.
हा माझं लेकरू
हम्म.
हा
अरे मी तळ हाताच्या फोडावानी हे सांभाळलंय. वंदनाताई तू सांग, तुला मी सगळं सांगितलं ना त्या पद्धतीने सांगतो पाहुण्याला कसं करायचं.
हा ब- हा हा आमचे काही माणसं आणि तुमचे काही माणसं, आमचे दाईक माणसं, तुमचे दाईक माणसं, आम्ही काही खर्च करणार नाही, सगळा खर्च तुम्हाला करावा लागणार आहे, कारण माझ्या भावाकडे एक रुपया पण नाही. आणि परत नं- नंतर मुलीला काही सासुरवास झाला नाही पाहिजे. परत तुम्ही म्हणणार का तु- तिला म्हणायचं नाही का तुझ्या बापाने लग्न जा- जेवण नाही केलं, भांडे नाही दिले, ह्यो सासुरवास मुलीला झाला नाही पाहिजे.
अजिबात होणार नाही
हा
नाही नाही
काही.
कामाची तक्रार मुलीची काही सुद्धा येणार नाही.
आम्ही सुद्धा फुलात ठेवणार तिला.
हा कारण माझ्या भावाची खूप गरीब गरीब
आणि
हम्म.
परिस्थिती आहे.
नाही ना,
आपण काय करू, आपले दहा माणसं आणि त्यांचे दहा माणसं येतील, कशाला त्यांना तरी खर्च करायला लावायचा, दहा पंधरा माणसात उरकून टाकू.
हा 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 नाही नाही. हा
असंच करा,
हा.
आणि लवकरच करून.
असंच करा.
ना ताई, तुम्ही म्हटले का माझ्या मुलीला त्रास होणार नाही, झाला नाही पाहिजे.
हम्म, बोला ना. हम्म, हम्म, हो.
आम्ही त्यातले माणसं नाहीत, आम्ही सगळ्या गोष्टीत जाणकार आहोत.
हम्म, हो हो.
आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमचे दहा माणसं, आमचे दहा माणसं आणि मंदिरामध्ये आपण लग्न लावू, जेणेकरून इथून पुढच्या भावी पिढीला त्याचा एक आदर्श म्हणून आपण काय करणार आहे, एक प्रथा पडणार आहे.
हा हा करू ना. हो. हा. हा. चांगली प्रथा आहे नाही.
हो, चांगली प्रथा, कारण दोन्ही पण घरचे लोक वाचले जातात आणि त्यामुळं काय आहे, जगामध्ये एक रूढ तयार होणार आहे की बुवा आपण कमी खर्चामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं लग्न करू शकतो आणि त्यांच्या भावी आयुष्याला तो पैसा पुरेल.
हा. हा. हो. हम्म. हा.
आपण जो व्यर्थ खर्च करतो ना, फेटे, स्वागत वगैरे नाही का, याच्यापेक्षा काय करायचं की हा खर्च त्यांना देऊन टाकायचा ना, त्यांच्या भावी आयुष्याला तो चांगला होणार आहे, हे एक आदर्श म्हणून.
हा. हा हा हा. हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर आहे. चांगले विचार आहे तुमचे, तुमचे
हा,
पटलं मला
मी काय
चांगले विचार आहेत.
पाहुण्याचं पटलं.
करतो आता, बामणाकडे मोर्थ बघतो
हा. हम्म.
हम्म.
मग काय तर
आणि दोन दिवसात उरकून टाकू.
चालेल ना, चालेल.
चालतंय ना.
आम आम्हाला
एखाद्या मंदिरात जाऊ,
हम्म.
हम्म.
बस बस.
लय दिवस पण चांगलं नाही जमून
करून टाकू.
तुम्हाला मंजूर आहे का नाना?
ठेवलेलं.
मला मंजूर आहे ना.
हम्म.
तुला आहे का?
अरे तो या शब्दाच्या पुढं नाही मी.
तुम्ही पोरीला पण विचारू.
हम्म.
काय करा तुम्ही आता जे मी मगाशी सांगितले ना त्या पद्धतीने आपण जजमेंट करणार आहोत.
हम्म.
दादा तू आहे ना मुहूर्त पाय आणि जितक्या लवकरात लवकर होईल ना तेवढा हा कार्यक्रम आपण करून टाकू.
चालेल ना.
हा.
हा दोन दिवसात उरकून टाकू.
दोन दिवसात उर- उरकून टाकू, काही अडचण.
मी काय करतो, बामणाकडे जातो,
हा
चला
त्यांच्या कुंडलिका बघतो आणि दोन दिवसात कार्यक्रम
हा
हम्म.
उरकून टाकू.
हा जमतंय.
मग काय तर मग कशाला वेळ घालता, चला तयारीला लागू.
हा, मग आता येतो होता आम्ही.
हम्म.
चालते चालते या.
या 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 या
हम्म.
बर बरं, चला यावं का दादा?
तुला जाऊन देत.
या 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 या.
हां.
बरं ना ना आपल्याला आता घाळ बसावणं बसून नाही चालणार, आपल्याला तयारी करावं लागणार आहे.
हो
काय म्हणता वंदना ताई तुम्ही?
करू ना आपण तयारी, तयारी करू.
हा बरोबर आहे ना, करू ना. पण आधी मुलीला विचारावं लागेल ना.
विचारा ना मग, घ्या ना विचारून.
हा. तुला आवडला का बाळा पूजा? मुलगा आवडतो का तुला?
हो.
आवडतो ना?
अहो तुम्ही काय विचारता, पहिल्यांदा तिला आवडलेलं आहे म्हणून तर मग हे जुळून आणलं ना एवढं मी.
चांगले.
असं आहे वय.
बघा पोरगी लाजली.
अरे होऊ दे, लेकराचं मन बसलंय ना, जाऊ दे. तू तू मध्ये घेतलं हे आणि झालं लेकराचं सोनं, होऊ दे.
मग काय तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला होतंय ना, होऊन द्या जाऊ द्या.
तू पोरगच पाहिलं पण माणसं आहेत का चांगले?
अहो ना ना तुम्हाला माझ्या विश्वास नाही का हो?
अरे बाबा बोलतोय
बघा कसे बोलतात आहे का?
नाही, आम्हाला फक्त माणसं चांगले पाहिजे.
आबा तुला आणि बहीण आहे मई मय बोलण्याचा अधिकार आहे तुम्हाला दोघींना बी.
हा नाही बरोबर आहे ना.
हा आणि मी बोलतोय आता त्यांचं आसन प्रियम आता काय आहे आता नवीन पिढी.
ते आहे बरोबर, चालायचंच ना ना.
हा मी त्याच्याबद्दल काय बोलत नाही, पण पुढं नको प्रॉब्लेम व्हायला काही.
म्हणलं पुट पुट हा नाही ना पुढं कुठं ना होण्यापेक्षा अगोदरच करून दिलेलं बरं ना. माझ्या आलं लक्षात, म्हणलं चला बाबा पटकन उरकून टाकावा.
अरे मंगल, अरे हे सगळं खरं आहे, हाय तू तुला ते दिसलंय, पण माणसं पण चांगली पाहिजे आहेत ना, सांभाळ त्यांना लेकराला.
हम्म हा हा नाही माणस नाही, तुम्ही माणसाचं टेन्शन, अहो तुम्ही माणसाचं टेन्शनच नका घेऊ.
अरे बास मग मला एवढाच आनंद पाहिजे, मला काही नाही.
मग
तू म्हणले ना की थवडी टाक, मी ती थवडी टाकी.
हा
अरे त्या बहिणीचं ऐकत होतो, ऐकणार नाही वैरे मी.
नाही ते आहे म्हणायला.
हा
ताई आम्हाला पण चांगलं वाटलं हे. आम्हाला नव्हतं माहिती, तुम्हाला माहित होतं, बरं वाटलं म्हणजे असं.
हा म्हणून म्हटलं मी पण जरा डोकं चालवलं नाही का, म्हणलं चला होऊन जाईन एखाद्याचं नाही का चांगलं.
हा. हा. नाही चांगलं झालं, आम्हाला पण त्याच्यातच आनंद आहे.
हम्म हा
पण चांगले आहे ना माणसं घरचे. आता तुमच्या भरोशावर आम्ही मुलगी देऊ राहिलो.
तुम्ही त्याचं टेन्शनच नका घेऊ ताई.
हा घरचे चांगले आहे तुम्ही म्हणता म्हणून, दादा पण म्हणत होता मला, त्याच्यामुळं आम्ही हा म्हणलो तुमच्यामुळं.
जाव त्यांच्या मर्जीने होतंय ना.
आहे आहे ना.
बरं आता इथंच गप्पा मार मारताल का आता तयारीला लागताल?
नाही नाही चला ना, चला
चला
चला चला निघू
चला चला.
ना ना.
निघू चला.
बाई, नवरदेव नवरी आले ना. अगं बाय, काय गोड दिसते ग पोरगी.
अरे
हा, सुखाचे राहा, सुखाचे राहा.
चांगला आशीर्वाद द्या आजी, जुळवावं म्हणून आम्हाला.
अगो बाया, जुळा जुळा नाही, मी तर म्हणते तिळ व्हावा लगेच.
हा. मग तिने तिने लेकरं तो इकडे सांभाळायला देतो.
ती सांभाळेल ना बाबा.
बर. या.
काय मग
इकडं माझ्या पाया पडा.
हा पैसे द्या पैसे.
सगळ्यांचे सगळ्यांचे पाय पडा रे.
हे थांब इथं.
चांगलं झालं.
हा हा,
एकदाच झालं फायनल.
एका परच टाकलं भाऊ उरकून.
नाही, थोडक्यात मोजक्या माणसामध्ये एकदम
बेस्ट झालं.
चांगला.
असं असे लग्न व्हायला पाहिजे.
हा हा, मग काय, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे एकदम.
हा.
उद्या मग कुठं जायचं फिरायला?
अगं बाया,
थांब ना
देवा
लगे फिरायला आता सत्यनारायण करायचं, जेजुरीला जायचं.
जरा, लगेच घाई का?
हा देव देव उद्या करून देव देव.
हा, देव ते जागरण गोंधळ घालायचं अजून.
आजीकडे पैसे
हा
आजीला सगळं माहिती आहे, हुशार आहे आजी आमची.
असं ना, मान असेल आजीकडे.
मग आता माझी सून आहे का नात सून आहे ना माझी, आता माझ्या नाती सुनेचे मला लाड नको करायला जरा.
आजी तेवढी पिशी दे ना ती कमराची.
आज तुमच्यासाठीच बाबा ती पिशवी. अरे तुमच्यासाठीच आहे ती
तुमच्यासाठीच केलंय त्यांनी सगळं.
मग
पिशवी, मला काय सोबत न्यायची आहे का ती? मग
नाही
आजी लय मोकळ्या मनाची आहे.
मग माझे नात सून आहे बाई ती आता.
चला.
ते
चला आता
प्रवेश करा.
हा.
हा
चल सुनबाई, घे त्यांना घरात.
आजी जरा दमानी या.
उजवा पाय.
चला.